शेने छेदिल दाही शिरे, अधर्म करीती रघुवीरे दस शिरे घेईले.
भगवान की जय. हनुमान महाराज की जय. एकनाथ महाराज की जय.
सर्व ऐकणारे भक्त, ज्ञानवंत, गुणवंत, पुण्यवंत सर्वांच्या चरणी साष्टांग दंडवत घालून दिलेल्या वाक्य शब्दामध्ये कथा सांगण्याचा प्रयत्न करू. न्यूनते पुरते अधिकते सरते करोनी घ्यावे तुमते विनवी तुवास प्रभू तुम्ही
महेशाच्या मूर्ती तुझे भक्ती
मी दुबळा भक्ती म्हणून बोलली गंगावती श्रीकराजवी. राजा रावण गोकुळावर, ठीक आहे नाही? म्हणजे त्यावेळेस बिल्डिंग होत्या. आमच्या यादव महाराजांनी सांगितलं, त्याचा बंगला एका पर्वतावर होता. एका पर्वतावर इंद्रजिताचा होता, एका पर्वतावर कुंभकर्णाचा होता. त्रिकुटामध्ये लंका होती. विभीषणाचा कुठं होता? विभीषणाचा खाली असत. वारकऱ्याचं खालीच असायला पाहिजे. ज्याचं उभं आलं त्याचं वरी असायला पाहिजे. सांडलं तर कुणाचं? माफ करा बरं का. राजा रावणाला सांगितलं ते कोण आलता?
शार्दूळ.
शार्दूळ. गेल्या शनिवारी सुख आणि सारंग.
सारंग.
आज होता शार्दूळ. मग महाराजांनी सांगितलं, टोलं खाल्ल्याशिवाय माणसाला आठवण राहत नाही. तसंच सांगितलं का, राहू दे बाबा, जा बाबा, कुणी काय ऐकत नाही. आणि दोन फटके दिले की ते बरोबर त्या माणसाला ओळखीत झाल्याशिवाय राहत नाही. आमच्या सुग्रीव महाराजांनी असला विषय सांगायला बरं वाटतं. मग ते शार्दुळानं सगळ्याची इत्थंभूत माहिती सांगितली, याची ताकद किती आहे, ते शॉर्ट सर्किट असतं ना, हे किती मीटरवर शॉर्ट लागला. आपल्या किल्ल्यानं भूकंप झाला, 8 स्केल्स होता काहीतरी वरी, ते मापता येतं. तसं टोला बसल्यावर माणसाला समोर त्याची ताकद कळते. शार्दुळानं व्यवस्थित सांगितलं, बाबा भांडण करायचं कार्य नाही, आणि भांडण केलं तर ती काय पार्टी आपल्याला ऐकायसारखी नाही. मग त्यापेक्षा समजने वाले को इशारा काफी है. अरे बाबा, शहाण्याने तवच जियावे, जव अपकीर्ती अंगा न पवे. शहाण्या माणसानं तोपर्यंत जीवन जगायचं जोपर्यंत आपल्याला कलंक लागत नाही तवर. कलंक लागायचा वान दिसला मग आपला अवतार संपविलेला बरा. आता मरण्यापेक्षा जोपर्यंत आपली वळकटी घरातून बाहेर काढीत नाहीत सुनान पोरं, त्याच्या आधी आपण परमार्थाला लागलेलं चांगलं नाही का? सप्ताह, मंदिर, रामायण, कीर्तन, प्रवचन इथून कुणी उठवी नाही का? किती मी मिशावाले सून असली तरी तुम्हाला इथून उठवली का? उठवी दे. हा, तिथं खोय खोय करायला लागला की तिथं उठीन. काय या म्हातारीने सगळ्या घराची गाण केली, घर बांधलं आम्हीच, घर कोणी बांधलं, ती स्टाईल फरशी कोणी बसवली, सगळं व्यवस्थित कोणी केलं, तरी सुद्धा सून म्हणती सरी मालकाला सांगते तुमची माय का नाही सगळ्या घरात, मला तर वाटायला लागलं या घरातून बस. ते म्हणते तू काय जाऊ नको, म्हातारीला मी इथं राहू दे नाही. शहाण्यानं तवर जगायचं. शार्दूळ सांगतोय रामाचं एक एक वानर आहे ना, एक आलं तर त्यानं ती फजिती केली, आणि मला वाटतंय जी बाकीचे आहेत का त्याच्यापेक्षा ताकदवान दिसत हो मला तर. एक एका होणे बळी रे, कुणीच कमी नाही.
बळी रे.
आहे का कमी? परमार्थामध्ये ताकद तशी बघा, वानराचं एक वानर जरी गेलं का तरी तसं रामाचं सैन्य किती बघायला राजा रावण बिल्डिंगवर चढलो, जिन्यावर चढून रामाचं सैन्य बघायला लागलं. मग सांगितलं माश्या किंवा मुंगळे, मुंगळ्या मुश्या काय म्हणतात ते, मास काय मुंग्या, मुंगळे गव्हाच्या डीपीला कसं दिसतील का, मापता येतात का? आता पहिलं गव्हाच्या गुळाच्या डीपी गावा घरात आणून लोक ठेवत होते समजा, आणि त्या 5-6 महिने सांभाळायच्या, मग ते त्याला गुळाला मुंगळे लागायचे. आता पाव किलोचा बी निघालाय डाग, आता अर्धा किलोचा बी निघालाय, साठवायची काही गरज नाही. पहिलं आमच्यात कणगी असायची जुन्या घरी, कुणाच्या बी ज्याच्या त्याच्या घरी. आता कणगी निघून गेल्या, आता थैले कुठं तरी नाही तर बाजारात 10 किलो दळण आणि तिकडूनच आंदोलन.
प्रश्न बोलिला आपण दुसरा सुठनिया करील कंधन लंकेच्या.
घरात पतिव्रता माऊली असावा हर एक घरात. या घरातली लक्ष्मी जात नाही. मालकिनीनं सांगितलं, यांना ऐकलं का पाटील? ऐकलं? मालकीला माहिती होतं हे आपलं ऐकत, हे आपलं कसल्या मॉडेल कुणाला माहिती असतंय? दादा कसल्या खोडीचा आहे ते कुणाला माहिती असतो? फक्त भाभीला आणि जन्म दिलेल्या आईला, दुसऱ्याला माहित नसतंय. मंदोदरी पतिव्रता होती. मंदोदरी पतिव्रता, तिने सांगितलं हे आपलं ऐकत नाही. ह्याला फुल निशा चढलेली, दारूची नव्हती, त्याला एक स्त्रीमदाची निशा होती. नाही का नाही सूर्य महाराज? स्त्रीमद. त्याला एखादी स्त्री दिसले, जे जे दिसे हे परमार्थातले, पण त्याला तसं वाटत होतं. जे जे दिसे भूत ते ते मानिजे भगवंत. याला भगवंत दिसत नव्हता, याला स्त्री दिसत होती, भोग्य वस्तू दिसत होती. मंदोदरी म्हणली हे आपलं ऐकत नाही, मग याला ह्याच्याच पार्टीतलं सांगायला लागतंय, ह्याच्या गुणाच. संगत गाढवात गाढवाचीच असती, हरणात हरणाचीच असती, कुत्र्यात कुत्र्याचीच असती. संगत माणसं म्हणतात आमचं पोरग त्याच्यामुळे बिघड, अजिबात नाही, तुझ्याला त्याच्यापेक्षा एक खोड जास्त आहे म्हणून बिघड. कुत्र्या कुत्र्याची दुसरी होती का? कुत्र्याची मांजराची दुसरी होती नाही होत, ज्याची त्याची दुसरी होती. मग मंदोदरीने ओळखलं ऐकत आहे कुणाचं? परस्ताचं. बरोबर? बरोबर आहे का? परस्ताला बोलवलं, म्हणजे परस्ता मालक आजच कुकुल्यासारखं बंद करायची पाळी मालक आमचं. मग अजून काय दिवस लिहायला मिळतंय मिळू दे, याला जा आणि त्याला वरच्या कडीला आहे का तो वर जिन्यावर जिन्यावर त्याला खाली आणा. जर एका बाणानं मुकुट तुटले, दुसऱ्या बाणानं जर मुंडकं तुटून गेले का, माझा संपला रे विषय. म्हणली त्या रामानं तारेचं कुकू एका मिनिटात पुसलंय. कुणाचं? तारेचं. माझं पुसायला टाइम लागणार नाही, तुझा आणि त्या चढाला खाली घेऊन ये.